माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
solapur शहरामधील अवंतीनगरमधील एका सोसायटीमध्ये चौघा चोरट्यांनी लहान मुलासह कुटुंबियाच्या गळ्यावर चाकू लावून दोन घरांमध्ये धाडसी चोरी केली. शुक्रवारी मध्यरात्रीनंतर 2 ते 3 या वेळेत चोरट्यांनी घराचे दरवाजे तोडल्यानंतर कुटुंबियांना वेठीस धरून 1,14,000चा ऐवज लुटून नेला. या प्रकरणी प्रदीप अन्नदाते वय वर्ष 40, सारिता राजूसिंग गौर उर्फ स्नेहा राजपूत वय वर्ष 40, दोघे जण राहणार अवंती हाऊसिंग सोसायटी, अवंतीनगर, solapur यांनी फिर्याद दिली आहे. यावरून फौजदार चौडी पोलिसांमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलिसांनी वेगवेगळी पथके तपासाकरिता पाठवली आहेत. खासगी वित्त कंपनीत नोकरी करणारे सागर हे 8 वर्षीय मुलासह राहत असून मूळच्या मोहोळच्या असलेल्या शिक्षिका सारिता गौर या अवंती हाऊसिंग सोसायटीतील घरात एकट्या होत्या. सोसायटीमध्ये तिसऱ्या स्तर सरिता या सोसायटीच्या दुसऱ्या माळ्यावर राहत असताना रात्री 2च्या सुमारास सागर यांच्या घराचा दरवाजा तोडून चौघेजण त्यांच्या घरात घुसले. त्याने आवाजाने तिघेही त्यांच्या हाती चाकू, कटावणे व बॅटरी होती. आवाज करू नका अशी धमकी देत चोरट्यांनी त्यांच्या 8 वर्षीय मुलाच्या गळ्याला चाकू लावला. त्यामुळे त्यांच्या पत्नीच्या गळ्यामधील मंगळसूत्रही त्यांना काढून द्यावे लागले. हॉलमधील तिघांना दुसऱ्या खोलीत नेऊन धमकवण्यात तसेच आणखी ऐवज देखील जमा केला. सागर यांनी आम्हाला जीवाची भीती असल्याचे सांगत आणि ऐवज नसल्याचे सांगितले. त्यानंतर घरात काही मिळेल का याचा शोध घेत असताना परंतु काही हाती लागले नाही. त्यामुळे त्या चोरट्यांनी खालच्या मजल्याकडे मोर्चा वळवला. चोरट्यांपैकी एक जण सागर यांच्या कुटुंबियांना वेठीस धरले तर तिघे जण सरिता यांच्या घराचा दरवाजा तोडून आत घुसले. तोपर्यंत आवाजाने जाग झाल्यामुळे हॉलमध्ये ते आले असताना चोरट्यांनी त्यांना मारहाण करून शस्त्राचा धाक दाखवून दागिने व रोकड लुटून नेले. त्याचवेळेस घराजवळून निघालेल्या पोलिसांच्या गस्ती पथकाला सरिता यांनी हाक दिली. त्या परिसरात पोलीस आल्याने चोरट्यांनी अन्य घरी लुटण्याचा प्रयत्न फसला आणि अंधाराचा फायदा घेऊन ते तिघे पळून गेले. याबाबत फौजदार चौडी पोलिसांनी वेगवेगळी पथके तपासाला पाठवली आहेत.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.